मेट्रोच्या कारशेड ही नेमकं कुठे होणार असा प्रश्न अवघ्या मुंबईकरांना पडलाय. कांजूरच्या जागेचा वाद कोर्टामध्ये गेल्यानं रोज नवनवे पर्याय सुद्धा समोर येत आहेत. पाहुयात या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
Aarey, Kanjur, B K C, Kalina आणि पहाडी गोरेगाव ही यादी आहे मुंबईच्या बहुचर्चित metro तीन प्रकल्पाच्या कारशेडसाठी आतापर्यंत चर्चेत आलेल्या जागांची. पण अडचण ही आहे की या मेट्रोच्या कारशेडसाठी पर्याय तर अनेक आहेत, पण एकाही ठिकाणावर एकमत होत नाहीये. मग प्रश्न असा आहे की मेट्रोची कारशेड होणार तरी कुठे? पुन्हा आरेचा पर्यायच शक्य आहे का?
जेव्हा कारशेडसाठी metro तीनच्या कारशेडसाठी पर्यायी जागा साठी जी समिती नेमण्यात आली होती तेव्हापासनं डिसेंबरपासनं हे काम बंद आहे. आणि हे जर आपण आतला बांधकाम पाहिलं खरं तर जेव्हा भाजप सेनेचं सरकार होतं तेव्हा प्रगतीपथावर हे काम सुरू होतं आणि त्यानंतर डिसेंबरपासनं आतापर्यंत जैसे थे या ठिकाणची स्थिती आहे.
आरेमध्ये पुन्हा कारशेड बांधायचं म्हटलं तर पर्यावरणवाद्यांचा विरोध आहेच, पण ती ठाकरे सरकारसाठी नाचक्की ठरेल. आता ठाकरे सरकारनं निश्चित केलेली कांजूरची जागा कोर्टात गेली, त्याचा निवाडा येईपर्यंत वाट पाहिली तर metro तीन धावणार कधी?
ही जी जागा अशी आपल्याला दिसते ही अशीच्या अशीच फेब्रुवारीपर्यंत पडून राहणार आहे. इथे कुठलंही काम प्रशासनाला करता येणार नाहीये, कारण की हायकोर्टाचे तसे आदेश आहेत. त्यामुळे नेमका आधीच हा प्रोजेक्ट डिले झालेला आहे, उशीर झालेला आहे. त्यामुळे आणखीन किती वेळ हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यास लागेल, त्याच्या खर्चात किती वाढ होईल, हे सगळे प्रश्न आता अनुत्तरित आहेत.
केंद्रानं कांजूरच्या जागेवर खोडा घातल्यानं ठाकरे सरकारनं बीकेसीतल्या बुलेट ट्रेनच्या जागेची चाचपणी सुरू केली. पण आधीच कांजूरची जागा अडकल्यानं बीकेसीत नवा वाद उकरण्याचं धाडस राज्य सरकार करणार का, हा प्रश्नच आहे.
मात्र आता बुलेट ट्रेनच्या प्रकल्पाची ही जागा metro तीनच्या कारशेडसाठी वापरली जाऊ शकते का, याची चाचपणी आता सुरू झालेली आहे. जी ब्लॉकमधली ही शून्य पूर्णांक नऊ हेक्टरची जागा खरं तर metro तीनच्या कारशेडसाठी पुरेल का, ती पुरेशी आहे का, यावर सुद्धा एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण kanjurmarg मधली जी जागा कारशेडसाठी घेण्यात आली होती ती जवळपास शंभर हेक्टरची होती आणि ही मात्र केवळ शून्य पूर्णांक नऊ हेक्टर्स एवढीच आहे.
ही यादी कमी म्हणून की काय, या आधी चर्चेत असलेल्या पहाडी गोरेगावच्या जागेची चाचपणी ठाकरे सरकारनं सुरू केल्याची चर्चा आहे.
दोन हजार चौदा साली जे नऊ पर्याय समोर ठेवण्यात आले होते त्यातला हा पहाडी गोरेगावचा पर्याय. या ठिकाणची जर जागा आपण बघितली तर ओशिवारापासनं ते गोरेगावपर्यंतची ही जागा आहे जिथे metro कार shed होऊ शकतं का यासाठी समितीने टेक्निकल फिजिबिलिटी रिपोर्ट मागितला होता. मात्र या ठिकाणची जागा काही खाजगी व्यावसायिकांच्या मालकीची असल्याचं समोर आलं.
metro तीनच्या कारशेडसाठी आणखी एक नवा पर्याय पुढे आल्याचं सांगितलं जात आहे. ती आहे सांताक्रूझ मधल्या कलिनाची जागा.
सुरुवातीच्या काळामध्ये या कलिना कॅम्पसच्या जवळील जागेचा metro कारशेडसाठी विचार करण्यात आला होता. अगदी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागून असलेली ही जागा, ज्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचा विस्तारित आराखडा विचारात घेता ही जागा metro car shed व्यावहारिक नसल्याचं समोर आलं.
कारशेडच्या जागेचा रोज नवा पर्याय समोर येतो. एक ना धड भाराभर पर्याय अशी metro तीनच्या कारशेडची अवस्था आहे. राजकीय डावपेचांच्या लढाईत मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा प्रकल्प रखडतोय. मुंबईकर हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहतायत. राजकारण्यांनी इतकंच लक्षात ठेवावं. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.